आणि 1987 साली खरं तर साहेब पुणे महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी आपल्या नोकरीच्या संदर्भात नोकरीमध्ये त्या ठिकाणी कार्यरत झाले 1987. आणि साहेब तिसरा टप्पा साहेबांचा, तिसरा साहेबांच्या ठिकाणी झाले. साहेबांचा विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि सौभाग्यवती लक्ष्मीताई निवृत्ती उतळे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं. 1900 त्या ठिकाणी संपन्न झाला आणि 1994 नंतर दुसरा मुलगा 1970 1900 व्यवसायाच्या माध्यमातून खरं तर आपल्या नोकरी व्यवसायाच्या माध्यमातून कार्यरत असताना देखील 1994ला पहिला मुलगा आणि 1997 साली साहेबांना दुसरा मुलगा त्या ठिकाणी झाला. त्याचबरोबर 2020 साली साहेबांचा पहिला मुलगा निखिल उतळे यांचे मृणाली निखिल उतळे यांना सून म्हणून आगमन झाले. 2020 साली खरं तर साहेबांची सून मृणाली निखिल उतळे या सुनाच्या लक्ष्मीच्या माध्यमातून या ठिकाणी लक्ष्मी म्हणून नातीच्या माध्यमातून त्या ठिकाणी लक्ष्मी भेटली. संपूर्ण 58 वर्ष सेवा बजावत असताना 2000 सुंदररित्या खरं तर साहेबांनी एकदा पुणे महानगरपालिका या ठिकाणी सेवानिवृत्त झाले. आणि याच कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी अगदी वेळात वेळ काढून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, साहित्य या आनंदी दिवशी आपण साहेबांचा त्यांशी पुणे महानगरपालिकेमध्ये ते आराध्य देवतांचे खरं तर आपण या ठिकाणी पूजन करून घ्यायचे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिला वर्ग देखील मोठ्या संख्येमध्ये आपण उतळे परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी प्रतिमा पूजन देखील संपन्न होते. सर्व पाहुणे मंडळी असेल, कुटुंबातील सर्व व्यक्ती असेल. खरं तर साहेबांना देखील एक भाऊ आणि एक बहीण आहे. त्याचबरोबर मी सत्कार करण्यासाठी माननीय तुळशीरामजी भोईर आपणाला विनंती करेल. उपअभियंता पुणे महानगरपालिका जन्मदिवस व सेवापूर्ती समर्पण सोहळा. आणि या ठिकाणी माननीय तळपे साहेब आपला देखील या ठिकाणी मानसन्मान होते. तळपे साहेब आपला देखील या ठिकाणी मानसन्मान होते. तरी आपण पुढे जात असताना आपण मगाशी साहेबांचा जीवनपट या ठिकाणी पाहिजे. जीवन पुढील कार्यक्रमाला जायचे असल्या कारणाने या ठिकाणी सर्वप्रथम साहेब शुभेच्छा देतील माननीय श्री देवरामजी लांडे साहेब.
या ठिकाणी निवृत्ती उतळे साहेब यांचा सोहळा या ठिकाणी साजरा होत असताना खरं तर ते आमचे लाडके दाजी आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी शून्यातून जग निर्माण केलं आणि एक चांगल्या प्रकारचा खरं तर दाजी साहेबांनी भरारी घेतली. आमची बहीण हौसाबाई, खरं तर हौसाबाई ती लक्ष्मीच्या पावलाने खरं तर त्या ठिकाणी गेल्यानंतर तिचं नाव लक्ष्मी ठेवलं. खरं आमच्या तळेरांना तिचं नाव हौसाबाई होतं. हौसाबाई या नावानंच आम्ही तिला आतापर्यंत ओळखायचं, परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर लक्ष्मीच्या पावलाने उतळे घराण्याचा त्यांनी उद्धार केला. अशा प्रकारचं खरं तर हौसाबाई भावंड, हौसाबाई आमची मावस बहीण. आज आम्ही ही सर्व मावस भावंड मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर पहिल्यापासून एकत्र खेळलो वावरलो, पण आम्हाला हौसाबाईचा आदर वाटतो की हौसाबाईंनी सगळ्यांपेक्षा विक्रम केला की हौसाबाई ज्या टायमाला उतळे कुटुंबामध्ये गेली त्या टायमाला उतळे कुटुंबाचा उद्धार झाला. आणि आमचे दाजी खरं तर उतळे साहेब त्या ठिकाणी आमचे भाषा असतील ते सुद्धा या ठिकाणी डेप्युटी इंजिनियर झाले. दुसराही भाषा त्या ठिकाणी सगळी सुशिक्षित मंडळी झाली. त्याच्यामध्ये आज मला ठिकाणी अभिमानाने सांगायचं की उतळे साहेब म्हटलं तर मन मिळाव. आज आपली स्वयंसंबंध असावे, पण ते कसे असावं ते उतळे कुटुंबाकडून आम्ही शिकलेलो आहोत. आणि म्हणून उतळे दाजीने निवृत्ती उतळे खूप त्यांनी कष्टातून मी मगाशी सांगितलं का त्यांनी शून्यातून जग निर्माण केलं अगदी प्रामाणिकपणे. पुन्हा महापालिकेमध्ये कोण अधिकारी असेल तो तो निवृत्ती उतळे आहे हे खरं तर तुम्हाला या ठिकाणी आवर्जून मी सांगू इच्छितो. अनेक संकट येतात, परंतु या संकटाला तोंड दिले सर्व अधिकाऱ्यांच्या आज पुणे महापालिकामध्ये त्या ठिकाणी रथी महारथी महापौर असतात, पण कुठल्याही प्रकारचं निवृत्ती उतळे साहेबांनी गालबोट लावले असं खरं अर्थानं त्यांच्या ठिकाणी आम्ही करतो. खरं तर या ठिकाणी गुलाब पारखे आमचे मित्र जिल्हा परिषद त्यांचा त्या ठिकाणी वाढदिवस, अजून अनेक कार्यक्रम आहेत. आणि म्हणून मी सर्व आलेल्या पाहुण्यांचं पहिल्या प्रथम स्वागत करतो. एक उतळे साहेबांचा एक सोयरा म्हणून निश्चितपणे मी या ठिकाणी खूप या ठिकाणी बोलावं असं वाटतं, परंतु या ठिकाणी आज प्रत्येकाला कार्यक्रम आहेत. आज लग्नाची तिथी आहे, आज बऱ्यापैकी वाढदिवस आहे, म्हणजे रिटायरमेंट बऱ्यापैकी आहे. अशा प्रकारच्या तालुक्यामध्ये खरं तर चांगल्या प्रकारचा आज कार्यक्रम आहे आणि म्हणून हा घरचा कार्यक्रम आम्ही तर सर्व कुटुंबाचा आमचे बंधू कचू लांडे असतील आरोग्य अधिकारी, त्याचबरोबर आमचे बंधू रामदास लांडे असतील, पिलाजी लांडे असतील, आम्ही सगळे भाऊ खरं तर या ठिकाणी आज हजर आहे. याचं कारणही तसंच आहे की उतळे साहेबांनी स्वयंसमाजामध्ये एक लाडका सोयरा म्हणून त्यांनी आम्हाला खरं तर पहिल्यापासून आम्ही सुद्धा ज्या ज्या वेळेला उतळे साहेबांचा मला फार मोठा आधार असतो आणि त्या आधारातून खरं तर मग राजकारणात असं खूप राहतो. उतळे साहेब तरी राजकारणामध्ये येणार नाही, पण त्यांच्या हातून आम्हाला खूप मदत असते. कधी आम्ही आमच्या दाजींना आमच्या बहिणीला शब्द टाकला तर कधी नाही म्हणणार नाही आणि दाजींची नाही म्हणायला काही ताकद नाही, कारण आमची बहीण खमकी आहे, त्याच्यामुळे दाजीला नाही म्हणणार मग आमची बहीण त्यांना उत्तर देईल. अशा प्रकारची ज्या ज्या वेळेला मला खऱ्या अर्थाने मदत करणारी या उतळे कुटुंबाकडून झाली. मी राजकारणामध्ये भरारी घेतली, अध्यक्ष होण्यामध्ये उतळे साहेबांचा खारीचा वाटा आहे आणि म्हणून ते या ठिकाणी सत्य स्वीकारायला काय हरकत नाही. म्हणून अशा प्रकारचा आमचा लाडका सोयरा या ठिकाणी रिटायर होत आहे, याचा सार्थ आनंद आम्हाला आहे. म्हणजे पुण्याला असताना लांबून मदत व्हायची, पण आता जवळ आल्यानंतर जवळून मदत होईल, अशा प्रकारचे आमचे उतळे दाजी. आणि म्हणून या ठिकाणी सगळे कार्यकर्ते आहेत, या ठिकाणी सांगणे साहेब आहेत, कावदादा आहेत, गोविंदराव आहेत, आमचे राजकीय गुरु नंतर वहीर साहेब आहेत, मारुती आहेत, सगळ्या पक्षाची मंडळी या ठिकाणी आहे. असं नाही की बाबा उतळे साहेब कुणाला कुठल्या पक्षावर नाराज आहे, अजिबात नाही. पाटील साहेब आमचे, सगळ्यांचे पाटील साहेब आमचे आहेत, त्या ठिकाणी जोशी साहेब आहेत, सगळी मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित आहेत आणि म्हणून सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. माझे मित्र खरं तर सत्यवान बाळासाहेब मातोश्री उद्योगते ते माझ्यासोबत आहेत. बाहेर अमोल भुजबळ आहेत. 2च मिनिटामध्ये सत्कार करून मित्रांनो मी येतोय, काळजी करू नका, आपल्याला सावरगावला जायचे, कारण हा आमचा दाजींचा कार्यक्रम आहे. उद्या जर मी कार्यक्रम आलो असतो तर आमच्या बहिणीला त्रास केला असता आणि म्हणून इथे यावं लागलं. मी सावरगावरून परत आलो, म्हणलं कसं तर सोयरा आमचा लागले आणि म्हणून या सोयऱ्याच्या लाडकेपणामुळे, प्रेमामुळे या ठिकाणी आम्ही सर्व आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करतो. भोईर साहेब, भोईर साहेब तर माझे राजकीय गुरु आहे. पहिल्यापासून भोईर साहेब माझ्या बाबतीमध्ये पहिल्यापासून पॉझिटिव्ह आहे आणि ते आज खरं तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आणि आमच्या दाजींना आणि आमच्या बहिणीला पण. आतापर्यंत खरं तर बहिणींना कधीच आम्हाला कधी प्रेम कमी केलं नाही, याही पुढे करणार नाही. अशा प्रकारचं आमचं जावं या ठिकाणी आहे आणि म्हणून अशा प्रकारचं या ठिकाणी मी खरं तर उतळे दाजींना त्यांचं उर्वरित आयुष्य खरं तर त्यांना मला अजून वाटतच नाही का उतळे साहेब 60 वर्ष झाले म्हणून. मला जिथे तिथं मग फोटो काढतोय, मला वाटलं 40-45 मध्ये रिटायर झाले काय. अशा प्रकारचा गणित तब्येत बिब्येत सांभाळून त्यांनी खरं तर नोकरी केली, पण एवढा रिटायर होणारा तरणा माणूस आपण आज पहिल्यांदा पाहतो. भोईर साहेब, आपण त्यांच्या चेहरा पाहिला तर कधीच वाटणार नाही की उतळे साहेब 60 वर्ष झाले असतील म्हणून. त्यांनी तब्येत बी जपली, माणुसकी जपली, परपंच जपला, नोकरी जपली, असं स्वच्छ कारभार करत निवृत्ती उतळे साहेबांनी केला. आणि त्याला कारण म्हणजे आमची बहीण, आमची बहीण भक्कम होती म्हणून उतळे साहेबांना कुठेच काही चालचूल करता नाही आली. उतळे साहेबांना परपंच ठणकावून केला. अशा प्रकारचं खरं तर आमची बहिणीचं आता लक्ष्मीच्या पावलाने आगमन झाल्यामुळे तिने लक्ष्मीसारखाच परपंच केला. याही पुढे करील उर्वरित आयुष्यामध्ये असं मी अधिक काय बोलतो. निश्चितपणे उतळे साहेब आणि माझी बहीण हौसाबाई या दोघांही नवरा बायकोला आमच्या.
सर्व भाषणांना, सर्व कुटुंबाला यांचं पुढील आयुष्य सुखाचं समाधानाचं जावो, याच्यातून गावाची सेवा करो, समाजाची सेवा करो आणि याच्यातून अजून खूप काय हो, अशा प्रकारचे आणि खरं तर गोडगोड शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी माननीय आनंदा मांडवे गुरुजी आपल्याला विनंती करेल, आपण या ठिकाणी संपूर्ण गोदरे परिवाराच्या वतीने, संपूर्ण गोदरे ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. माननीय आनंदा मांडवे गुरुजी.
आमचे सहकारी मित्र, एका निवृत्ती सीताबाई तुकाराम उतळे आज सेवानिवृत्त, कालच सेवानिवृत्त झाले. आज आमचा शासकीय जन्मदिवस असं म्हटलं तर त्याच्यामध्ये ते वावगं.